ओम श्री साईराम. मी प्रियंका. साई सच्चरित्र म्हणजे भक्ती, श्रद्धा आणि सबुरीचं अखंड मार्गदर्शन. आणि त्याच मार्गदर्शनावर आज आपण संवाद साधणार आहोत परम साई भक्त वैशालीताई भोर यांच्यासोबत. या संवादातून आपल्याला साईबाबांच्या शिकवणीचं सार आणि त्यांच्या जीवन दर्शनाची उजळणी मिळेल. चला तर मग या पवित्र प्रवासाची सुरुवात करूया. ओम श्री साईराम.
तर ज्याप्रमाणे बघ, आता साईबाबांना आपण बाबांना गेलोय, साईबाबांना, आणि बाबांनी आपल्याला हे दिलंय, एक हरभरा दिलाय, चना हरभरा दिलाय, तुलाही दिलाय मलाही दिलाय.
हं,
आणि बाबांनी सांगितलंय की आता तुम्हाला एवढं वर्ष मी साईचरित्र दिलं, जे शिकवण द्यायची द्वारकामाईत बसून ते दिलेली आहे. आता हे एक हरभरा वैशाली तू घे, एक हरभरा तू घे, नाही का, म्हणजे आपण दोघींना दिला.
हं, हं,
तर त्याचं आपण काय करतो हे बाबा परीक्षा पाहतात. तर त्यामध्ये माझ्याकडे जो एक हरभरा होता, मी काय केला, तो मातीमध्ये पेरून टाकला, म्हणजे वावरामध्ये, जमिनीमध्ये.
हं,
हा, तर त्याचं एक हरभऱ्याचा पूर्ण डगळा झाला आणि डगळ्याला कमीत कमी हरभरे किती झाले, एक म्हणजे 101 हरभरे झाले त्याला, है ना, 101 हरभरे झाले.
हं, हं.
आणि तुला जे भेटला तर तू काय केला, चांदीची एक छोटीशी पेटी करून त्यामध्ये ठेवला तो हरभरा ते.
हां,
परंतु चांदीच्या धातूची ती पेटी केली, ते देव्हारापाशी तू ठेवला की सद्गुरूंनी दिले मला म्हणून मी याला खूप जोपासेल, खूप चांगलं ठेवेल ते.
हां, हां, हां.
परंतु ते बीज आहे ते त्याच्यामध्ये काय झालं, ते पेटीमध्ये राहून गेलं.
हं,
आणि मी जे दिलं शेतीमध्ये लावला त्याला एक पूर्ण डगळा झाला, त्या डगळ्याचा 101 हरभरे झाले एका हरभऱ्याचे.
हं,
आणि जेव्हा बाबा पुन्हा आले लेंडी बागेवरनं वगैरे, आणि काही दिवसांनी आपली बाबांची भेट झाली द्वारकामाईमध्ये, तेव्हा बाबा म्हणतात वैशाली, आणि तुझं नाव घेऊन तुला म्हणतात प्रिया, प्रिया तुम्ही दोघींना मी 2 हरभरे दिले होते, ते तू काय केले?
हं, हं, हां. प्रिया. हां. हं,
तू म्हणणार बाबा हे बघा चांदीच्या पेटीत ठेवलेलं आहे. आणि मी काय म्हणणार, बाबा माझ्याजवळ नाही तर तुम्ही शेतामध्ये लावला, आणि शेतामध्ये लावल्या त्याचा एक ढगळा झाला, त्याचे 100 झाले, त्या 100चे पुन्हा मी अजून 100 केले, पुन्हा अजून 100 केले, असं एक पोतं भरलंय बाबा.
हं, हं. हां.
संख्या कोणाची जास्त झाली?
तुमचीच.
हा. आणि बाबा म्हणले तुझ्या हातातला जो आहे चांदीच्या पेटीमधला तो पाहू, तर त्याला भुरा लागला होता. का? कोंडून ठेवल्यामुळं.
हां, हां.
ज्ञान जे आहे ते पेरायचं असतं, जेणेकरून ते एकाचे अनेक होतात.
हं, हं,
आणि जर आपण चांदी सोन्याच्या पेटीत ठेवलं तर ते गंज लागून जाईल ना त्याला, जसं त्याला भुरा लागला.
हं,
मग बाबा म्हटलं आता जा फेकून दे, कारण तो जमिनीत पेरण्यासारखा पण नाही राहिला, त्याला अंकुर पण नाही फुटणार.
हं, हं.
म्हणजे तुझी ती श्रद्धा तेवढ्यापुरती सीमित राहिली. कुठपर्यंत?
पेटीत ठेवण्यापर्यंत.
पेटीत ठेवण्यापर्यंत, त्याचा आविष्कार नाही झाला, है की नाही?
हं, हं.
असं आहे. तर मग जेव्हा एखाद्या साधकाला जो कंटिन्यू अशी काही साधना करतो किंवा एक गुरुचरित्र, मूळ गुरुचरित्र जे आहे त्याच्यामध्ये वर्णन आलेलं आहे बघ, की त्यामध्ये
हं, हं,
दीपक भक्त आहे तिसऱ्या चौथ्या अध्यायात गुरुचरित्रामध्ये, की तो आहे ना परमभक्त असतो बाबांचा, दत्तगुरूंचा, आणि बाकीचे तिघे जण असतात, परंतु ते आपल्या आपल्या परीने तेवढी विद्या घेतात आणि म्हणतात, एक म्हणतो मला मला आईवडिलांची सेवा केली पाहिजे, दुसरा म्हणतो मला लग्न करून गृहस्थ व्हायचंय, माझा वंश पुढे वाढला पाहिजे, तिसरा म्हणतो माझे आई वडील आंधळे आहेत, मला त्यांची सेवा करायची आहे. म्हणजे गुरु तेवढं ज्ञान घेण्यापुरता, नंतर साईराम बाबा आता आम्ही नाही का गुरूंच्या शाळेत ज्ञान घेऊन झालं, आता आम्ही आमच्या आमच्या संसाराला आमच्या घरी चाललो. दीपक जो आहे चौथा, तो म्हणतो बाबा तुम्ही म्हणाल ते, मला काहीच नाहीये, नाही का, ठरवलं तर बरंचसं काय, नाही ठरवलं तर काहीच नाही, परंतु तुमच्याकडनं जे दिव्य ज्ञान मला प्राप्त झालंय एवढ्या वर्षात, मी गुरुच्या आश्रमी जे ज्ञान ग्रहण केले, तर मला त्याचा पुढे आविष्कार करायचा आहे. तर मग बाबा म्हणतात मग तुला काय करायचं, तुला जायचंय ना तुझ्या घरी? तर म्हणतात घरी जाऊन तरी काय करणार, चिखलातनं तर तुम्ही मला काढले मोहमायातनं, आणि पुन्हा त्या चिखलातच जा म्हणताय का तुम्ही मला, नाही का, मग तू इथे राहणार आहेस का? तर म्हणे हो मी इथे राहतो, द्वारकामाईत राहतो, तुमची सेवा करतो, म्हणजे दत्तगुरू. आणि त्यानंतर मग दत्तगुरू म्हणजेच बाबा परीक्षा घेतात की आता असं काही दिवसांनी होणार आहे की माझं गतजन्मीचं जे प्रारब्ध आहे ते मला भोगायचं आहे, आणि ते अशा प्रकारे येणार आहे ना की माझ्या अंगावर पूर्ण कुष्ठ येणार आहेत, माझ्या अंगावरती पूर्ण कुष्ठ येणार आहेत, आणि त्या कुष्ठामध्ये ना माझी तुला सेवा करावं लागेल, माझी मूलमूत्र विष्ठा सगळं काढावं लागेल, गावातनं भिक्षा आणून मला तुला माझं उदरनिवारण म्हणजे खायला घालावं लागेल, सगळं करावं लागेल, का ते मी अंध पण होणार आहे त्यामध्ये, नाही का. तर एकदाच तो माझा भोग संपला की पुढे मी मोक्षाच्याच मार्गाला आहे. तर म्हणे चालेल गुरु, तुमचं जे काय प्रारब्ध ते तुम्ही ओढवून घ्या, म्हणजे इच्छाशक्तीने तुमच्या, मी तुमची तेवढे दिवस सेवा करेल, तुमचं जर मुक्तीच्या आड ते येते प्रारब्ध कर्म ते तुम्ही भोगून घ्या, मी तुमच्या अनन्य प्रकारे सेवा करेल. आणि मग दत्तगुरु मुद्दामून मायेने ते कुष्ठ स्वतःच्या अंगावर हे ते सगळं ओढून घेतात. हा दीपक जो आहे अनन्य प्रकारे दत्तगुरूंची सेवा करत असतो, भक्ती करत असतो, भिक्षा मागून खाऊ घालत असतो, मूलमूत्र विष्ठा त्यांची विसर्जित करत असतो, धूत वस्त्र वगैरे आंघोळ बिंघोळ घालून सगळं करत असतो गुरूंची सेवा अनन्य प्रकारे. तर मग ते सगळं करत असताना रस्त्यामध्ये जेव्हा तो स्नानाला जातो दत्तगुरूंचे कपडे धुवायला, म्हणजे सद्गुरूंचे कपडे धुवायला, तर तिथे विष्णू प्रगट होतो, म्हणतो वा दीपका तुझी भक्ती तर फार उत्तम आहे, मी तुझ्या भक्तीला संतुष्ट होऊन तुला काय पाहिजे ते मागून घे. तर म्हणे कशाला, मी तुमची वेगळी काही उपासना केलेली नाही, मी तर फक्त फक्त माझ्या गुरुची उपासना करतोय, त्यांची सेवा करतोय, त्यांचे वस्त्र धुतोय, त्यांचे मूलमूत्र विष्ठा काढतोय, तुमचं मी काहीच केलं नाही तर तुम्ही का माझ्या एवढे उपकार करताय, मला तुमच्याकडनं काही नकोय. मग पुन्हा दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष तीन मुखी दत्त येतात, तेही म्हणतात तुला काय मागायचं ते मागून घे, तुझ्या गुरुभक्तीवर मी प्रसन्न आहे. तर म्हणे मी फक्त माझ्या गुरुची उपासना केली, दत्तगुरूंची उपासना नाही केलेली.
मानव देहधारी माझा जो गुरु आहे मी त्याची उपासना केलेली आहे, तुम्ही का मला वर द्यायला उपस्थित झालात, मला नको आहे. आणि मग तिसऱ्या दिवशी पुन्हा शंकर येतो, तो डायरेक्टली मठामध्ये येतो गुरूंसमोर त्यांच्या पर्णकुटीमध्ये, म्हणजे झोपडीमध्ये, की बापरे महान आहे तुझा शिष्य, दोघांनी प्रयत्न केले पण त्यांनाही यश नाही आलं, आता तुझ्यासमोरच मी त्याला म्हणजे नाही का सांगतोय, याचना करतोय की तुला काय पाहिजे ते, तुझी गुरु भक्ती बघून मी आधी प्रसन्न आहे, काय पाहिजे ते घे. तर म्हणे तुम्ही माझ्या गुरुसमोरच मला विचारताय, माझे गुरु रुष्ट होतील, याचा अर्थ असा होईल की मी तुम्ही ब्रह्म विष्णू महेश तिघांकडनं मागून घेतलं तर माझ्या गुरुवर माझा दृढ विश्वास नाही असा अर्थ होईल, नाही का, गालबोट लागेल माझ्या भक्तीला. मी माझ्या गुरुची आज्ञा घेतो ते जर म्हटले तुझ्याकडे काय मागतो मी मागतो म्हटले महादेवाला म्हटला. मग ते गुरुची आज्ञा मागायला गेले, म्हणे हे दोघं जण लागले होते, तिसरा तर इथे आला, आता मी काय करू, हे म्हणतात असे असं. तर म्हणे बघ तुझ्या तुला काय वाटतंय ते मागून घे, गुरु म्हणतात ते. तर मग महादेवाला म्हणतो की माझ्या अंगी एवढं बळ द्या की माझ्या गुरूंचं जे 21 दिवसाचं प्रारब्ध आहे ते त्यांच्यामध्ये त्यांची मूलमूत्रविष्ठा काढताना मला त्याची घीण नाही यावी, घृणा नाही यावी, मी कंटाळू नये, एवढं बळ द्या. आणि माझ्या गुरुचं हे जे प्रारब्ध आहे ते भोगण्यात मी शेवटपर्यंत त्यांना पूर्ण मदत करावी, एवढं बळ द्या माझ्या अंगी. मागितलं तर हे मागून घेतलं शेवटी महादेवाकडनं. मग त्यानंतर तथास्तु म्हटल्यानंतर महादेव तिन्ही देव त्या पर्णकुटीत प्रगट होतात आणि जे गुरु आहेत ते मूळ स्वरूप दत्तगुरूचं स्वरूप दाखवतात की धन्य दीपका तुझी भक्ती, मीच अनन्य रूप घेऊन तुझी परीक्षा पाहिली, परंतु तू म्हणजे किंचितही ढळला नाहीस गुरुभक्तीपासून तुझ्या, नाही का. अशा प्रकारे दृढ भक्ती तुझी आहे. म्हणून मूळ गुरुचरित्रामध्ये त्या दीपकाचा तिसरा चौथा काहीतरी अध्याय आहे, त्यामध्ये चौथा का पाचवा, त्यामध्ये त्याला पूर्ण मान दिलेला आहे, पूर्ण एक अध्याय त्या दीपकाच्या भक्तीचा आहे. त्याच्या भक्तीचं उदाहरण शिष्य गुरु शिष्यामध्ये त्या दीपकाच्या भक्तीचं उदाहरण, आणि तसंच रामदास समर्थ रामदासांच्या कल्याण या भक्ताचं, हो कल्याण स्वामी, ह्या दोन शिष्यांचं उदाहरण अनेक शास्त्रांमध्ये, अनेक ग्रंथांमध्ये, शास्त्र म्हणजेच ग्रंथ, अनेक शास्त्रांमध्ये ते अशा प्रकारे दृढ भक्ती असावी. आणि मग त्यानंतर आता काय होतंय, मग जेव्हा मग म्हणजे अशा प्रकारे सांगायचं तात्पर्य की गुरुभक्ती एवढी दृढ असावी, नाही का. फक्त आपण तेवढ्या पुरतं गेले, वारी केली आणि त्यानंतर मग चला बाबा आहेत, बाबांना फक्त रंगरंगोटी केली, खूप बंद काढला, खूप हे केलं ते केलं, पण त्यातून जर आपल्यात चेंज नाही, परिवर्तन नाही काही, मळकट ते घाटावर धुवा येतं, स्वच्छ ते संदुकीत राहतं. किती वेळा आपण घाटावर जाणार आहोत ना, कारण त्यामध्ये तर नाही का एक नाथ महाराजांनी म्हटल्याप्रमाणे नाही का, काळ जपत असे वाहा, की बरं झालं वाहा, मनुष्य कर्म करतोय कर्म करतोय, म्हणजे जोपर्यंत डोळे झाकून कर्म करतोय तोपर्यंत पाप पुण्य करत राहतो.
हं. हं. हं.
काळ जपत असे वाहा म्हणजे काळ म्हणतोय वा वा बरं झालं, हा माझा ग्रास बनायला येतोय लवकर. कारण पुण्य शिल्लक असलं ना त्याला काळ शेवटच्या क्षणीही जाताना घाबरतो तिथे, का तर त्याचं पुण्य असतं, त्याचं जी भक्ती असते देवी देवताची, त्याच्या सद्गुरूची, त्याचे इष्ट त्याची रक्षण करत असतं ना ते.
हं. हं. हं, हं.
तसंच पैठणच्या नाथ महाराजांनी 11 वेळा 10 वेळा यमाला परत पाठवलेले राहिलेले कार्य पूर्ण करण्यासाठी. त्यांनी भावार्थ रामायण लिहिलेलं आहे.
बापरे!
तर ते भावार्थ रामायण, आता आपण थोडंसं नाथ भागवताकडे वळतोय, तर त्यामध्ये त्यांनी भावार्थ रामायण, तर तिथे 36 वर्ष देवाने पाणी भरलेलं आहे, वर्णन आहे बघा.
हं. हं. हं, हं.
तर आपण म्हणतो ना, नाथा घरी नांदे माझा सखा पांडुरंग, पैठणचे नाथ महाराज, त्यांचे गुरु जनार्दन महाराज आणि जनार्दन महाराजांचे दत्तगुरु आपण.
हां.
आणि हे जे मी आता वर्णन तुला सांगते ना, जनार्दन महाराज, दत्तगुरु आणि नाथ महाराज, हे दत्तप्रबोध म्हणून ग्रंथ आहे.
हं. हं.
तर हा ग्रंथ जो आहे ना, जो गुरु शिष्य परंपरेमधून ज्यांनी दीक्षा घेतलेली आहे आणि ते गुरुंनी दिलेलं ज्ञान ज्याच्यात हृदयात म्हणजे पूर्ण लोणच्याप्रमाणे रुचलंय त्या बरणीमध्ये नाही का, ते ज्याच्यात किडे नाही पडले, भुरा नाही लागला, आळे नाही लागले, आणि ते बरोबर तेवढ्या प्रमाणातच तेल असल्यामुळे, काचेच्या बरणीत असल्यामुळे ते स्वच्छ राहिलेलं लोणचं नाही का वर्षानुवर्ष चालतं.
हां. हं. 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 हां. हं. हो, हो.
जेवढं मुरतं ते तेवढं चांगलं लागतं नाही का, रुचिक लागतं.
हं. हो.
त्याचप्रमाणे हे जे ज्ञान आहे ना, गुरुच्या सानिध्यामध्ये जेवढे वर्ष आपण राहतो, जेवढ्या प्रत्येक क्षणी आपण त्यांना फील करतो ना, बाबा बरोबर आहेत, बाबा पाहतात आपण आता काय कर्म काय.
हं. हं. हो.
आणि नंतर समजा काही ज्ञान झालं माझ्यासारख्यांना नाही का, आई बाबा आणि अमकं तमकं परमसाई भक्त म्हणून मान सन्मान मी घेत बसले, आता तुम्हाला रिस्पेक्ट देते काय, तुझ्या तिथं आले, तू तुझ्या सोसायटीतल्या लोकांना गोळा करावं आणि त्यानंतर माझा अतिथी मान सन्मान करावं, ह्याच्यातनं काय होणार, माझा दंभ वाढत चालतो.
हं, हं. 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 हं, हं. हं.
आणि मी जे कष्ट करणार ना थोडंफार माझ्या उदरनिर्वाहासाठी, मी तेही नाही करणार.
हं.
का? अरे साईभक्त म्हणून सगळं भेटते, कपडा लत्ता भेटतोय, इकडे तिकडे जायला भेटतंय, पुन्हा एवढं मुखोद्गत आहे शास्त्र, गृहपाठ केला तर कुठे 3000 3500, तिथं मी एवढं शास्त्रप्रमाण आहे म्हणजे माझ्याकडे, मला तर कोणी सहज 4000 देऊ शकतं.
हं. हं. हं, हं. हं, हं.
ही जर माझी कुवत झाली, नीतिमत्ता माझी झाली ना, तिथे मग तुका म्हणे अहंकारे नाडीला, तुका म्हणे नाही, अहंकारे नाडीला तुका म्हणे वाया गेला.
हं. हं.
तर हे क्षणिक त्या 4000 पुरते मी जर स्वार्थ पाहिला ना, कर्म करायचं सोडून जर स्वार्थ पाहिला, गीतेमध्ये पुढे, आता पुढे इथे गीताही प्रमाणे बघा, तिथे कृष्ण परमात्मा हे अर्जुनाला म्हणतोय की अर्जुना तू कर्म करून मर, तू जर हा अहंकार बाळून राहिलास की अरे माझं कोणी काही वाकडं करू शकत नाही, कारण की साक्षात कृष्ण परमात्मा माझ्या बरोबर आहे, माझं कोणी काही वाकडं करू शकत नाहीये, हे 108 कौरव माझ्यावरती भारी होऊ शकत नाही, हा अहंकार बाळगशील ना तर तो कर्ण पण तुला कमी लेखल का, तर तुझ्यापेक्षा पहिला धनुर्धारी तो आहे, तो पहिला कुंतीपुत्र आहे जो सूर्याकडनं कुंतीला प्राप्त झालेला.
हां. हं.
फक्त तिने तो पाण्यामध्ये सोडून दिलेला, त्यामुळे तो एका ऋषीने सांभाळलेला आहे त्याला, आणि त्यामुळं तो फक्त तो याच्यामध्ये नाहीये, तुमच्या पांडवांमध्ये, पांडवांचं नाव नाही भेटलेलं त्याला, नाही का. परंतु तोही आहे. म्हणजे जेव्हा अहंकार माणसात वाढत जातो ना तेव्हा ते असे कृत्य करतो. आणि त्या 4000तनं त्या 5000तनं मी जे उदारनिवारासाठी करते, म्हणजे कशाशी करते, गुरु तर साक्षी आहे. बाबा म्हणतात तुम्हा हृदयी माझे घर. मग बाबा जर हृदयामध्ये आहेत मग मी वरनं काय खाल्लंय, कुठल्या पैशाने खाल्लंय, कोणाला बोलबच्चन टाकून आणलेलं आहे, त्यातनं ते अन्न ग्रहण केलेलं आहे, माझी प्रकृती कशी चांगली राहील?
हं. हं.
वाम मार्गाला जाणारच ना.
हं.
कालच्या ह्याच्यात म्हटलं होतं बघ, तुका म्हणे पापे येती व्याधीची या रूपे.
हं.
पुन्हा आपण इथं तुकोबांचं गाथा घेतलेली आहे.
हो.
तर जे काय आपण बोलतो ना त्याला शास्त्र प्रमाण पाहिजे. शास्त्र म्हणजे ग्रंथ.
हं.
बोलाची कडीन बोलाचा भात हे नकोय, नाही का.
हं.
तुका म्हणे केवढी आटाआटी केवढी आटाआटी तीच भर पोटासाठी. तुका म्हणे पोट जळो रे उभा राहे देवासमोर नीट, तरी का होशी तू धीट.
हं. हं.
म्हणजे पोटाची खळगी भरण्यासाठी खोटं नाटं नको बोलू.
हं.
आणि मग जेव्हा अशा प्रकारे भक्तीचा बाजार म्हणतात, तुका म्हणे देती आणि घेती दोघेही नरका जाती.
हं. हं.
मग आपणच का जिवंतपणे नरक उडवून घ्यायचं?
हं, हं.
आपल्या मुलाबाळांपेक्षा, आपल्या नवऱ्या बाळांपेक्षा आपला दृढ विश्वास आपल्या सद्गुरूवर पाहिजे का? बाबा काय म्हटले, तुम्हा हृदयी माझे घर. पण हृदयात आहे ना.
हां, हां.
कुंतीसाठी धावला तो, तिच्यासाठी धावला की जेव्हा तिचं वस्त्रहरण झालं द्रौपदीचं, कुठे गुंतला अशी द्वारकेचा राणा.
हं.
पहिलं तिने काय केलं, पाची नवऱ्यांकडे पाहिले, पाची पांडवांकडे, वाचवा मला म्हणून, ज्यांनी तिला पणावर लावलं त्यांच्याकडे पाहिलं, त्यांनीही प्रतिसाद नाही दिला.
हं. हं.
भीष्माकडे पाहिलं, भीष्मानेही प्रतिसाद नाही दिला. मग तिने पूर्ण दोन्ही हात वरती केले, कुठे गुंतला अशी द्वारकेचा राणा, धाव आता माझी लाज राख. त्यावेळेस कुंतीला अडचण होती. तिला वाटलं पूर्ण माझे वस्त्र काढल्यानंतर
हं.
जे शंकराने काखेत घेतलं होतं ते पार्वतीने ओटीत घेतल्यामुळं, म्हणजे नाही का ओटी पोटात घेतल्यामुळे ते स्त्रीच्या मिऱ्यांमध्ये आले, साडीमध्ये आले.
हं. हं. हां, हां.
तर माझी साडीचं हरण झाल्यानंतर ते दिसल, ती रजस्वाला होती त्यावेळेस.
हं. हं. हं.
पिरियड्स म्हणतो आपण, ते होतं तिला.
हो, हो.
मग दोन्ही हात वरती केले. त्यावेळेस द्वारकेहून कसं येणार, तर त्यावेळेस स्वतः तो वस्त्रच झाला,
हं.
कृष्ण परमात्मा वस्त्रच झाला आणि वस्त्र बनून लपेटला. मग त्यावेळेस त्याला विटाळ झाला का? किती रजस्वाला होती, साडी गुंडळली, मग त्याला विटाळ झाला का?
हं.
शिवता शिवत झाले का देवाला?
नाही. हं.
मग आता याच्यामध्ये आपण नवरात्रामध्ये विटाळे असं आहे तसं आहे, धुणं धाणं, काल इकडे तिकडे बघून आहे ना थोडंसं एक दोन जागी गेले, माझा एवढा विवेक ढासळला ना, चिडचिड वाढली माझी.
हं. हं.
म्हणजे ते पाहून धू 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 म्हटलं अरे अंतरण शुद्धी पाहिजे.
हं. हं.
तर म्हणे ओ भोरबाई तुम्ही ते तसलं काय बोलू नका, आमच्या डोक्यावरून जाते.
हं, हं, हं.
<laughs> म्हणजे म्हटलं हो बरोबर आहे नाही का.
हां.
म्हणजे जो त्या गावालाच गेला नाही त्याला आपण सांगून उपयोग काय आहे की बाबा एवढे 1 किलो नंतर दगडी येतात तिथे, पुढे गेल्यानंतर तिथे जाळी झुडपं आहे, तिथे जरा प्राण्यांपासून जरा संरक्षित बरं का.
हं. हां. हां.
पण आपण तिथून गेलेलो आहे त्यामुळे, मी तिथून गेलेले त्यामुळे मला माहिती आहे, त्यांना माहिती नाहीये आणि त्यांना जाणूनही घ्यायचं नाही.
हं.
आमच्याकडे फोर व्हीलर आहे ना, मग आम्ही धडधिकट जाऊ, तुम्हाला काय करायचंय, तुमचं ज्ञान ते तुमच्यापाशी ठेवा, आमच्या डोक्यावरून जाते.
हं.
मग जेव्हा असे बोलतात ना, मग तेव्हा तिथे पुढे म्हटलेले ह्यांनी नामदेवांनी म्हटलेले की नाही का, उघड्या पंथा उघड्या पंथा हरिकथा तेना आवडे पंढरीनाथा.
हं. हं. हां.
म्हणजे जे असे फक्त नाही का स्वच्छ कपडे घातलेले, परिधारण केलेले, बुक्का माळ घातलेली आहे, परंतु किंवा बाबांचा टिळा लावलेला आहे, त्यांना ज्ञान नाही वकावं.
हं.
गाढवा पुढे वाचले गीतान कालचाच गोंधळ बरा होता, ह्याप्रमाणे त्यांच्यासमोर उघडा पंथा हरिकथा तेना आवडे पंढरीनाथा.
हं. हं.
का तर आपल्या देवाची आपल्या इष्टाची अवहेलना होती.
हं.
समोरच्याला फक्त तेवढ्याच क्षणापुरता म्हणजे आनंद घ्यायचा असतो ना, त्याच्या पुढे एवढं चरित्र करून गरज नाहीये.
हं, हं.
ज्याला कोणाला बाबांचा पहिलाच अध्याय वाचायचा आहे, त्यामध्ये दळण कांडणे हे पीठ घ्या आणि शिवेवर नेऊन टाका. पण त्यात आलेल्या अज्ञानी बाया त्यावेळेसही होत्या, तिघी चौघी आल्या धावू धावू नाही का, आणि मग पीठ दळून हा हा मग त्याप्रमाणे मग ते आल्या आणि त्यांचे त्यांच्या मनाचे तर्कवितर्क सुरू झाले.
हं. बरोबर. हं. आल्या मेल्या फुकट खाऊ. हं.
चला बाबा संन्याशी, बाबांना कशाला लागणार आहे, आपणच घेऊन जाऊ.
हं.
मग तेव्हा म्हणतात ना, आल्या रांडा फुकट खाऊ मज लोटाव्या धावू धावू, तुमचे काय मी देव जाऊ लागतो <laughs> नाही का.
हं. हं. हं.
म्हणजे बाबांचा विचार पूर्ण शिर्डी पुरता, का तर बाबांच्या दिव्य दृष्टीने बाबांना काळ दिसतोय आणि त्या तिघी चौघींना जे दिसते त्यांची मुलं बाळ आणि त्यांचा प्रपंच, म्हणजे विना सहाय्यच ते पीठ भेटणार नाही का.
हं. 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 हं.
ना दळण कांडण करावं लागलं, त्यानंतर ना आधोली 1 किलो गहू कोणाकडनं आणावं लागले, आयतेच भेटले आणि बाबा बाबा म्हणायला काय जाते नाही का.
हं. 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 हं.
आणि बाबा बाबा म्हणून घेऊन जाऊन आपलं परिवाराचं उदरनिर्वाह.
हं.
परंतु बाबा जो अनंत ब्रह्मांडाचा नायक आहे, जो साक्षात परब्रह्म आहे, त्याला काळजी बाबांनी पुढच्या अध्यायामध्ये सांगितलं होतं बघा कुठल्या, की जेव्हा मरीची साथ आली, फक्त 7 लोक जातील ह्या गावातून बाबा म्हटले नाही का.
हं. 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 हां. हं. हां.
बाकीच्या सगळ्या लोकांचं तर बाबांनी रक्षण केलं.
हं.
ज्याचं त्याचं जे कर्म होतं तरी बाबा ते वैरी भरडला जात्यामध्ये आणि सीवेवरती नेऊन टाकायला लावलं बाबांनी. तर त्यामध्ये बाबांनी बाबांचं भक्ती सामर्थ्य लावलं. आपण जसं भांडवल लावतो, आता तुझा मुलगा आहे, माझा मुलगा आहे, आपण काय देणार, हे बाबा हे 50-50 लाख रुपये घे, हे 50-50 हजार घे, हे ऍज अ भांडवल, आणि त्याच्या पुढे तू कष्ट कर, त्या 10,000चे तू 20,000 कर, नाही का. हे आपण पण सुरुवातीचं भांडवल, ते जे भांडवल आहे ते बाबांनी लावलं एवढ्या मोठ्या शिर्डीकरांसाठी, आणि त्यातनं फक्त 7च जण दिले. का? तर सृष्टीचा नियम आहे. ती मरीमाई आली तर ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ ज्याचं त्याला द्यायला आली. मग त्यातल्या बाबांनी निवडून काढले, ठराविक घरातच जात आणि पुन्हा पुन्हा एकाच दिवशी काय वेळेस 2-2 3-3 वेळेस जाऊन गहू दे, हे दे, ते दे, ज्याचं खूप गहन प्रारब्ध आहे. आपण साई चरित्रामधून एवढं काही शिकू शकतो ना पुन्हा पुन्हा वाचल्यानंतर, की त्यामध्ये बघ हा खूप स्पेशली उल्लेख आहे की एकाच घरात बाबा काही वेळेस सूप घेऊन पुन्हा पुन्हा जात आणि दे, दुपारी पण दे, तुझ्याकडनं दे, ए तुझ्याकडनं दे. ज्यांचं खूप गहन प्रारब्ध पूर्वजांनी वगैरे काही त्यांच्या घराचा दोष जे काय असेल ते त्यांच्याकडेच पुन्हा पुन्हा जात. मग आता हिच्याकडनं घेतले, मग सकाळी घेतले, मग पुन्हा हिच्याकडे दुपारी नको जायला, असं नाही. बघ तो स्पेशली त्यामध्ये आलेलं आहे की बाबा एकच घरात पुन्हा पुन्हा 2-2 3-3 वेळा जाऊन ते आणून गहू पुन्हा जातात वैरी भरडत. म्हणजे ज्यांचं जे काही खूप अकर्म आहे आणि बाबांकडे ते येतात जातात ते, पण डोळ्यासमोर असलेल्या लेकराला बाबा काळ कसा काय नेऊन देईल ना ते, म्हणून त्यांच्याकडनं आणून बाबा ते पुन्हा पुन्हा ते करून त्यांचं कष्टाचं ते गहू, ज्वारी, बाजरी ते जात्यात वैरी भरून टाकले, हे घे, परंतु ज्या घरातलं मी मुठभर धान्य आले तिथला तो धनी सोडून दे. हे बाबांची परिभाषा आहे ना, ग्रंथात पण आहे. किंचित लोकांना बाबांची ही परिभाषा कळायची. जेव्हा बघ दीक्षित बाबांचे हातपाय दाबायचे आणि हातपाय दाबल्यानंतर ते श्लोक पुटपुटायचे, तर बाबाही म्हणायचे नाही का, अरे मलाही कळेल असं काही पुटपुट ना, जे काय पुटपुट जरा मोठ्याने पुटपुट ते. तर मग जेव्हा मोठ्याने पुटपुटायचे आणि बाबा असे ऐकून घ्यायचे जसे का त्यांना काहीच माहित नाही, पण उत्तर मात्र कसे द्यायचे, अरे हे आता चला, आता हा श्लोक बोलला ना, आता अर्थ सांग बरं मला जरा विश्लेषण करून. म्हणजे ते काय बाबा चेक करायचे की याच्यात याला खरोखर अर्थ माहितीये का आणि याच्याप्रमाणे याची वृत्ती झाली पाहिजे. ते सगळ्यांनाच नव्हते म्हणत बाबा चला आता दीक्षित ह्या श्लोकाचा अर्थ सांगणार आहे, सगळ्यांनी एवढ्या एवढ्या वाजता उपस्थित व्हा. ज्याला कामधंद्याला जायचं त्याला बाबा जाऊन देत होते. जेव्हा मग ती म्हातारी बाई बाबांची पाटण पोट एक करायची दाबून दाबून, किंवा दीक्षित एकदा असायचे, 2-3 जण असायचे जे बाबांच्या हात, तेव्हा तेवढ्यांनाच बाबा म्हणायचे का, ज्याची काळ आणि वेळ आलीच नाहीये त्याच्यासमोर ज्ञान वाचून उपयोग नाही ना.
मग जो जो ज्या ज्या वेळेला यायचं त्या त्या वेळेत ते चमत्कार घडायचं बाबांसमोर. आणि ते सगळ्यांबरोबरच नाही घडत, ज्याचं प्रारब्ध योग्य वेळ आली तोच अशा संतांना जाऊन डायरेक्टली भिडतो, त्याच्यापाशी जाऊन त्यांच्या बुद्धीचा म्हणजे नाही का विकास होतो, ते त्यांनाच ते सानिध्य लागतं. ते आता तर व्याघ्रासारखी क्रूर योनी, तोही बाबांच्या चरणी गेल्यानंतर डरकावणी दिली आणि शेपटीचा पिसारा फुलवला आणि जीव सोडला बाबांसमोर, नाही का.
हो.
संतांसमोर मरण येणं हे सोपं नाही. तर हे साक्ष मिळाला इथे ह्या पशु योनीमध्ये कलियुगामध्ये, कलीचा प्रारंभ सुरूच होता, ह्या पशुलाही बाबांच्या समोर असे दोनच पक्षी झालेत की ज्यांना आहे ना संतांची मांडी भेटलेली आहे. रामाची मांडी भेटली आणि इथे ह्या व्याघ्राला बाबांचे चरण भेटले की ज्यांनी बाबांच्या चरणासमोर देह ठेवला, नाही का, साक्षात. तर त्यांना मोक्ष मिळून जातो बरं का. ते आता ह्याच्यामध्ये साईचरित्रामध्ये आपण तो एक साधू घेतला की जो त्र्यंबकेश्वरला चालला होता, जाता जाता शिर्डीत थांबला आणि तिथे थांबल्यानंतर 2-3 दिवस थांबला. बाबांनी त्याला म्हणतात थांब इथे, तर तेवढ्यात त्याच्या आई आजारी असल्याची तार येते. बाबा म्हणतात तुझाच काळ जवळ आला आणि तू कुठे चाललायस? तर म्हणे जाऊ दे की बाबा, आई डोळ्यात प्राण घेऊन वाट बघत असेल, नाही का ते. तर बाबा म्हणे एवढंच ममत्व होतं नाही का, तर हे भगव्या वस्त्राला कलंक का लावला? तर भगवे वस्त्रे कोणी धारण करावी ज्यांनी मोह माया पूर्णपणे त्यागली, त्यांनी ते हे भगवे वस्त्र का धारण केले? मग तुला जर आईचा पुळका होता किंवा मोह मायाचा पुळका होता, नाही का, तर असे आमच्या संतांना लालचन नाही लावं, आमच्या संतांना म्हणजे संतांना लालचन नाही लावं. बाबांनी स्वतःही संसारिकामध्ये राहिले, त्यामुळे बाबांनी शेवटपर्यंत भगवे वस्त्र धारण नाही केले. पांढरीच कफनी होती ना बाबांच्या अंगावरती, का तर बाबा संसारिकांच्या हातचं भिक्षा खात होते, घेत होते, करत होते, नाही का, ते संसारिकांमध्ये राहत होते आपल्यासारख्यांमध्ये, त्यामुळे बाबांनी ते भगवे वस्त्र धारण नाही केले. भगवे वस्त्र कोणाला परिधारण केलेले? जो सज्जनगडावरती गेला की तू आता दीडखानाच्या द्वारका माहीतून जा, इथे तुझा विवेक ढासळला जाईल. का तर इथे गुरुवारचा बाजार, लोक येतात जातात, नाही का, आपले दुखडे सांगतात, हे करतात, तर तू आता स्वच्छ झालायस, तुला आपटून आपटून स्वच्छ केले मी, तर तू पुन्हा यांच्यामध्ये तुझा विवेक ढासळ नको जाऊ. कोणी इथे येईल म्हणून माझी बायको आजारी, माझं पोरगं आजारी, बाबा असं तसं, तुला हे सगळ्यापासून मी अलिप्त केले मायापासून, तुझा विवेक ढासायला नको जाऊ म्हणून तू आता सज्जनगडावरती जा. जो इथे मी दीडखानाच्या द्वारका माहीत, तो तिथेही सज्जनगडावरही त्याला प्रत्यक्ष दर्शन दिले ना बाबांनी.
हो.
मग त्याच्यामधनं एवढे साधक म्हणजे भक्त, त्यामधनं त्यालाच का बाबांनी फक्त सज्जनगडाला पाठवलं? आणि तुला तर मी असा काय म्हटले
हां.
विमानात बसून नेईल.
हं.
बोलता बोलता चालता चालता शिर्डी करणं येताना खांद्यावरतीच नाही का काकांनी जीव सोडला त्यांनी नाही का, तुला हा काकासाहेब दिशे तर तुला बोलता चालता मी नेईल नाही का, काही नाही जीवाचा आटापिटा ना काही ना काही झाला.
काका. हं. हं. काकासाहेब दीक्षितांनी ना? हं, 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 हं. हं.
म्हणजे किती जण घडले. आणि तो जो संत आला होता मागे, आता परत आपण मागे चाललो आहोत, की जो तिथे आला होता, तुझंच मरण आढळलंय आणि दारं खिडक्या लावून घ्या, इथे चोर खूप आहेत, बाबा कोडवर्डमध्ये बोलतात.
हं. हं. हं, हं.
याचाच अर्थ वेळेच्या आधी स्पष्टीकरण नाही करावं काही गोष्टींचं.
हं, हं.
म्हणून मी तुला जेवढं तिकडनं तू हो म्हणते किंवा जेवढं तुझ्याकडनं साईचरित्राचं तू मी कुठे गप्प झाले तर तुझ्याकडे उत्तर देते तेवढंच तुला सांगते.
हं. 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 हं.
वेळे आणि काळाच्या आधी काही गोष्टी स्पष्ट पण नाही कराव्यात नाही का.
हं.
मग बाबा पण कोडवर्डमध्ये बोलायचे ना, दारं खिडक्या लावून घ्या, जेव्हा तो समोरचाच वाडा होता फक्त बुट्टींच्या वाड्यासमोरचा वाडा नाही का, दारं खिडक्या लावून झोपा, चोर खूप सुटलेत का, तर याचा मृत्यू आलेला ना 2-4 दिवसामध्येच नाही का, जो तिथे संन्याशी आलेला त्याचा.
हं, हं. हं. हां. हं, हं. हं. हं, हं, हं. हं.
आणि मग त्याला कुठलं रामविजयी का काय वाचायला दिला, हरिविजयी बहुतेक, रामविजयी असं काहीतरी वर्णन शास्त्राचं आहे, आणि जा लेंडीबागेत जाऊन वाचत बस.
हां. हं. हं, हं.
मग जेव्हा तो वाचत बसला आणि तिसऱ्या दिवशी त्याची प्रकृती ढासळायला लागली नाही का, प्रकृती ढासळायला लागली आणि त्यामध्येच तार आली की आई गेली नाही का.
हं. हां.
मग हा म्हटलं आता काही जायचं कारणच राहिलेलं नाहीये.
हां. हां.
आणि बाबांनी ठेवून घेतलं की तुझंच मृत्यू आला तर तू कुठे जातो. मग त्यानंतर त्यांनी 2-3 दिवस रात्रीचा दिवस करून ते वाचलं आणि त्यांना त्यांची स्वतःची प्रकृती ढासळली.
हां.
तर त्यांनी मग काय त्यांचं नाव आहे बाबांच्या एका शिष्याचं, त्यांच्या मांडीवरती देह ठेवला. बाबांनी स्वतः माती दिली त्या संताला, त्यांना एक मोक्ष मिळाला बघा.
हो.
एक तो व्याघ्र आणि तो जो संत जो बाबांकडे सहज आला, त्र्यंबकेश्वरला जाताना सहज शिर्डीत आला, त्यालाही मोक्ष मिळाला बघा.
हं. हं. हं.
म्हणजे एवढं पूर्ण 52-53 अध्यायाचं साईचरित्र, त्यामध्ये एक क्रूर येवणी सारखा तो व्याघ्र, त्याला बाबांसमोर मोक्ष मिळाला.
हं. हं.
दुसरं ह्या संन्यासाला.
हं.
अजून त्याच्यात दुसरं कोणाचं आहे का वर्णन? एवढे मोठे शिर्डीकर कोणाचं आहे का? कोणाचंच वर्णन नाही. दुसरं एक बाईजा माईचं आहे की जिला नाही का बाबांसमोर तिने देह ठेवला, तुझी तात्याची काळजी मी घेईल, तू काळजी नको करू, है की नाही.
हां. हं. हां. हो.
म्हणजे हे तीन.
हं.
बाकी मग किती एवढे जायचे यायचे, पण सगळे आपले कर्म करत होते, तेवढ्या पुरते हाय कोण साधू संत, तेवढ्या पुरतं आपलं सांगायला करायला येत होते.
हं, हं. हं.
बाकीचे जे म्हणजे एवढे सगळे यायचे जायचे, पण प्रकार काय होत होता, जातं असतं जातं, आणि जात्यामध्ये आपण धान्य टाकतो आणि ते भरडतो सगळे.
हं. हं. हं.
भरडताना सगळे बाकीच्यांचं जे आहे ते पीठ होत जातं,
हं.
परंतु आतमध्ये जे एक लोखंडी खुट्टा असतो दोन्ही जात्यांना धरून राहिलेला, त्याच्यापाशी ही किंचित 5-6 ते 9-10 दाणे अटकून राहतात, गहू ज्वारी ते त्याच्यापाशीच अटकून राहतात.
हं. हां. दाणे राहतात. हं.
ते काय करतात, त्या आतल्या खुंट्याला सोडत नाही, त्याच्या अवतीभोवतीच राहतात, म्हणून ते वाचतात.
हं. हं.
आणि ही जी खालची आणि वरची जी जात्याची तळी ना दगडाची, याच्यामध्ये त्याचं पीठ होतं.
हं, हं. हं.
ज्यांना काही बुद्धी विवेक काहीच नसतं नाही का, त्यांचं पीठ होतं, त्यांचं पीठ होतं, बाकीच्यांचं पीठ होत नाही.
हं. हं.
परंतु जे त्या खुट्ट्याला धरून राहतात ना त्यांचं पीठ बिलकुलही होत नाही.
हं.
कारण की का, ते गुरुचा खुट्टा असतो म्हणतात त्याला, गुरुबळाचा, म्हणजे बुद्धी आणि विवेकाचा.
हं.
जसं मूल शिक्षण झाल्यानंतर डिग्री घेऊन MBBS किंवा ग्रॅज्युएशन, डबल ग्रॅज्युएशन झाल्यानंतर जे त्याचं परिवर्तन होतं बुद्धीचा अभ्यासाने, तसं नित्य गुरुच्या सानिध्यात चिटकून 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 जास्त गुरूंना सोडून जे जे कोणी राहिले, चौघ 5 जण नाही का, मग नंतर तात्या झाला घर दादुल्या, असं तसं, म्हणजे काही काही संसारात त्याच्यात ठेवले, पण काही जे धरून राहिले ना त्यांना बरोबर बाबांची भाषा, बाबा कधी काय करतात, काठी आण म्हटलं का समजून जायचं, अरे माझी काठी, माझा सटका कुठे, दिवा रे दिवा, समजून जायचं की कुठेतरी सर्प आलाय, आहे की नाही.
हं. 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 हं, हं. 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 साप आलाय. हं.
हे काही लोकांना बाबांची फक्त भाषा कळत होती, तर तसं ते सगळ्यांनाच बाबांचं कळलं असं नाहीये नाही का, तर ते काही जणांनाच कळायचं.
हं, हं. हं, हं.
मग त्यानंतर बाबांनी त्याला गती दिली त्या संन्याशाला. मग असे 3-4 जणांचाच उल्लेख आहे.
हं.
त्यामध्ये पशुमध्ये एक व्याघ्र आहे, बाईजाबाई आहे माई, आणि त्यानंतर दुसरे ते हे काय त्यांचं, म्हणजे अशा प्रकारे आहे.
हं. साधू. हं.
जे आपण जेवढं आपण करू त्यावरती पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याचा जो जो गुरु असावा त्याच्या चरणी दृढ भाव असावा.
हं.
बाबा म्हणतात अपना तकिया छोडना नाही,
हं. हं.
चरित्रात आहे बघा.
हं, हं.
अशाप्रमाणे असं हळूहळू आपण हे विषय घेत जाऊया.
हां.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम.
ओम.
हा संवाद आपण परम साई भक्त वैशालीताई भोर यांच्यासोबत साधला. त्यांच्या अनुभवातून आणि शिकवणुकीतून आपल्याला साईबाबांच्या विचारांचा नवा प्रकाश मिळाला. असा हा भक्तिमय प्रवास पुढेही आपण सोबत करणार आहोत. ओम साईराम.